मंगळवारच्या दिवशी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री गणेशांची विधिवत पूजा करून उपवास केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि आयुष्यात सुखशांती प्राप्त होते. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व विघ्ने बाप्पा दूर करतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो त्यांचे श्री गणेशा संकटे दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल आणि ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटेपासून ते दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. याच दिवशी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून पाच मिनिटं ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. पंचवीस जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्यांनी रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. अंगारकीच्या रात्री साधारणपणे दहा वाजून तीस मिनिटांनंतर चंद्रोदय होईल. चंद्रदेवांना अर्घ्य दिल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद्रदेवांना श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या यशस्वी आयुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी काही उपाय करावयाचे आहेत आणि हे उपाय कोणते आहेत तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्यामुळे जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होतात आणि संतान प्राप्तीसाठी आशीर्वाद मिळतो. प्रत्येक दुःख नष्ट होतात, भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. आणि या दिवशी चंद्राची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे, त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. या दिवशी योगांचा अप्रतिम संगम घडत आहे, यामुळे भाविकांना दुहेरी लाभ मिळणार आहे.
या दिवशी प्रत्येक आई ही आपल्या मुलांसाठी उपवास करते. असं मानलं जातं की ज्या मुलांना गंभीर आजार आहे त्यांच्या आईने या दिवशी व्रत केल्यास लाभ होतो. त्याचबरोबर हे व्रत मुलांचे वाईट नजरेपासून संरक्षण करते. यासोबतच ज्या माता आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत ठेवतात त्या जीवनातील अनेक प्रकारच्या संकटांपासून दूर राहतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केले तर मुलांच्या करिअरमध्ये त्यांना फायदा होतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मातीपासून गणपती बनवायचा आणि त्या गणपतीची पूजा करायची. गणपतीची पूजा ही आपण जशी नेहमी करतो तशी पंचोपचारे पद्धतीने पूजा करायची आणि या दिवशी गणपतीला पिवळे वस्त्र अर्पण करायचं आणि संध्याकाळी आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचे. त्यानंतर तीळ आणि गूळ अर्पण करायचं आणि प्रसादासाठी सुद्धा आपल्याला तीळ आणि गुळच आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि यामुळे मुलांच्या करिअरमध्ये फायदा होतो असं मानलं जातं. त्याचबरोबर मुलांच्या संरक्षणासाठी या दिवशी गणपतीची पूजा करताना संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करायचं. असं केल्याने सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री पूजा केल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यायचं आणि चंद्राला अर्घ्य देताना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे आणि चंद्राला जलार्पण करायचे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. जी व्यक्ती या दिवशी गणेशाची पूजा करते, चंद्राची पूजा करते आणि चंद्राला अर्घ्य देते तर त्या व्यक्तीची सर्व संकटेही दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या रात्री
दहा वाजून तीस मिनिटांनी.
चंद्र उगवेल आणि आपल्याला चंद्राला या दिवशी अर्धे द्यायचे. तर अर्धे देताना काय करायचे तर चांदीचा ग्लास घ्यायचा आहे आणि किंवा दुसरा कोणताही स्टीलचा वगैरे ग्लास घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कच्चं गाईचं दूध टाकायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पांढरी फुले ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला चंद्रदेवाला स्मरण करून हे आपल्याला अर्धे अर्पण करायचे. आणि हे आपण अर्धे अर्पण करताना आपण आपल्या ज्या काही संकटे असतील तर ते संकट दूर व्हावे याची प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आनंदी आयुष्यासाठी देखील प्रार्थना करायची. त्याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील किंवा आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल तर त्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असतो. तर आज आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक कच्चा सुती लांब दोरा घ्यायचा आहे आणि गणपतीसमोर आपल्याला तो दोरा ठेवायचा आहे आणि त्यानंतर ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि नंतर देवाला प्रार्थना करायची आणि या दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ हा दोरा ठेवायचा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. त्याचप्रमाणे व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर गणपती मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग दान करावेत. त्याचबरोबर गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात.
त्यानंतर गणपतीला सेंदूर अर्पण करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने मान, सन्मान, बलप्राप्ती होईल. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह जर का कमजोर असेल किंवा बुधदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्यांची नियमित पूजा करावी. या उपायाने देखील आपल्याला फायदा होईल. ज्योतिषशास्त्रानुसार बुधग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळामध्ये हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालावी. त्यामुळे गणपतीचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्यामुळे कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि सुख समृद्धीची वृद्धी होईल. हिंदू धर्मामध्ये गणपतीच्या पूजेमध्ये विशेष महत्त्व असते ते दुर्वांना. विघ्नहर्ता गणेशाला प्रिय असणाऱ्या दुर्वांना खूप महत्त्व आहे. गणपतीची कृपा मिळवण्यासाठी बाप्पांच्या पूजेदरम्यान दुर्वांचा वापर केला जातो. गणपती बाप्पांना दुर्वा खूप आवडतात, म्हणून लोक पूजेच्या वेळी गणपतींना दुर्वा अर्पण करतात. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांसाठी उपवास करतात. या दिवशी गणपतीला प्रिय असणाऱ्या गोष्टी त्यांना अर्पण केल्या जातात. असे मानले जाते की गणेशाला प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण केल्यामुळे त्या व्यक्तीची सर्व विघ्ने दूर होतात आणि गणपती बाप्पा प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या गोष्टींमध्ये दुर्वांचा समावेश होतो. पूजेमध्ये दुर्वांना विशेष स्थान आहे. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा अपुरी मानली जाते. त्यासोबतच दुर्वांना मंगल कार्य जसे की गृहप्रवेश, मुंडन तसेच विवाहाच्या दरम्यान वापरले जाते. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेदरम्यानही दुर्वांचा वापर केला जातो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वांचे काही उपाय केले तर ते आपल्याला अधिक लाभदायक ठरतात. जर तुम्हाला आर्थिक समस्या असेल आणि तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर गणपती बाप्पांना अथवा लक्ष्मी मातेला गणेश चतुर्थीच्या अथवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर प्रत्येकी पाच दुर्वांच्या अकरा गाठी करून अर्पण कराव्यात. असं केल्यामुळे आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. मनामध्ये जर का काही इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी दुर्वांना गाईच्या दुधात मिसळून त्याचा लेप बनवावा आणि तो आपल्या कपाळावरती टिळा म्हणून लावावा. असं केल्यामुळे तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्ती मिळवण्यासाठी बुधवारी गणपती बाप्पांना अकरा अथवा बारा दुर्वा अर्पण कराव्यात.
असं केल्यामुळे गणपती बाप्पांची आपल्याला कृपा मिळते. गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वांचा वापर केल्यामुळे कुबेर समान धनप्राप्ती होते. बुधवारी अथवा चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरामध्ये दुर्वांच्या अकरा जोडी चढविल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. तर हे काही असे छोटे मोठे उपाय आहेत जे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करू शकतो. तर तुम्ही देखील हे उपाय या संकष्टी चतुर्थीला करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.